महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच या देशातल्या वंचितांना गोरगरिबांना अख्ख्या जनतेला न्याय देण्याचं काम केलं आज तिथं नतमस्तक झालो त्यांना जयंतीच्या निमित्तानं अभिवादनही केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं भारतवासियांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो सरपंच ज्या प्रकारे आरोप होतोय की कुठंतरी बाबासाहेब हिंमत लागते त्याला जनता कार्यक्रम लावल सगळा सोडणार नाही एवढी सोपी गोष्ट नाही त्यांनी तर न्याय दिलाय त्याच संविधानानं न्याय दिलाय गोरगरीब त्याच आशेवरती हे काय बदलते जनताने तो ठाव केलाय आता आता कळल ना नाही मी राजकीय माझा मार्ग नसल्यामुळं माझा जनचळवळ विश्वास आहे परंतु मराठ्यांना संदेश आहे सरळ सरळ सांगितलेलं सुद्धा खूप मोठा विजय पाडा तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा कारण मी कोणाकडूनच नाही ना इकडून ना तिकडून ना विकास आघाडी ना कोणची युती कोणाकडून नाही मी गोरगरिबांच्या बाजून आहे माझं स्वप्न एकच आहे की गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण द्यायचं आणि ते मोठं झालेले बघायचे त्यामुळे राजकारण माझा मार्ग नसल्यामुळे यावेळी समाजाच्या हातात निवडणुकी समाज बरोबर कार्यक्रम करणारे पुढच्या वेळेस विधानसभेत जर त्यांनी पर्यंत आरक्षणाचा विषय मार्ग नाही लावला तर विधानसभेचे मात्र आम्ही ताकदीना तयार करणारे समाज सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र घेऊन करणार आहेत आणि तसं तर मी चार तारखेला चार जूनला शक्यतो अमरण उपोषण करणार आहे कारण आठ जूनला महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्यांचा नऊशे एकर वरती नारायणगडावरती कार्यक्रम आहे सरकारला कळल ताकद काय असती कारण यावेळेस मैदानात मी नाही त्यावेळेस मी असणार आहे पण कोणाला पाडलं तर तुम्हाला नाही मिळ वाटत शेवटी तसं पाहिलं तर आम्हाला या, या तर आता ताजं फसवलंय युतीवाल्यानं आमचं आताच आमच्या लेकरांचं वाटणं केलंय त्यांना स्वतःची आई बहीण दिसती पण राज्यातल्या करोड माता मावल्या रस्त्यावर आल्या होत्या त्या आई बहिणी मात्र सरकारला दिसत नाही आहेत आमच्या छातीत महिलांच्या गोळ्या लागल्या त्या पण त्यांना दिसत नाहीयेत यांनी या काय दिलं नाही आणि ते महाविकास आढावा ते तर कोणत्या आहेत त्यांनी चाळीस वर्ष काय दिलं नाही होतं ते आरक्षण घातलंय आमचं परंतु आता आमचा आमच्या तेच विश्वास आहे आमच्या गोरगरीब जनतेवर हो। गरजवंतांचा लढा आहे तो आम्ही जिंकणार आहे समाजाला कळालंय कोणाला करायचं शेवटी वळही लक्षात ठेवावं लागणार आहे आमच्या आई बहिणीवरची आम्हाला आणि त्यांनीही काय दिलेलं का नाही महाविकास आघाडीनं काय दिलेलं नाही समाज प्रकाश आंबेडकर तुम्हाला भेटले होते नाही आता आम्ही जर तीस तारखेला आमचा अपक्ष उमेदवार देण्याचा विषय झाला असता तर आम्ही जवळपास सहा जाती धर्माचे लोक एकत्र होतो ते नाव आज सांगून टाकतो जाऊ दे दलित बांधवही सगळे सोबत होते मुस्लिम बांधवही होते लिंगायत समाज सुद्धा सोबत होता आणि बारा बलोदीदार पण होते मुस्लिम सुद्धा सगळे होते मराठा आणि हे एकत्र आले असते ज्यांचा उलटा कार्यक्रम लागला असता पण आम्हाला वेळ कमी होता कारण ही यंत्र ही निवडणूक लोकसभेची खूप मोठी आणि आपल्या राजकारणात गणित समीकरण आपल्या जुळवता आले पाहिजेत आपण राजकीय परिपक्व पाहिजे आपण भावनेच्या जीवावरती सामाजिक आंदोलन करू शकतो परंतु राजकारण भावने याच्यावर करू शकत नाहीत आपण त्याचं समीकरण जुळले पाहिजेत तरच समाजाचं भलं होतं नसता समाज मीच एक केला आणि उद्या मातीत मीच घातला असं झालं असतं मी माझा समाज मातीत या राजकारणासाठी घालू शकत नव्हतो म्हणून मराठ्यांनी यावेळेस विचारपूर्वक विचार करा मजा बघा आणि सध्याची पोझिशन अशी की मराठी कोणाच्याच सभेला जात नाही कोणाच्या प्रचाराला जात नाही मजा बघतात राईट कार्यक्रम लावणार आहेत ते सुद्धा खूप मोठा विजय पाडा निकालाच्या दिवशी राईट कार्यक्रम होतोय तुम्ही फक्त बघा पण मला एक नाही कळल ती तुम आरक्षण मागतो त्यावेळेस आम्हाला विरोध केला जातो ओबीसीतून आरक्षण मागू नका मग ओबीसीच्या नेत्याचं ओपनच्या मतदारसंघात काम काय हे उभा राहिलेच कशाला याने तिकडे कॅनडा फेनडा आफ्रिकेल जाऊन भरायचं ना आम्ही ज्यावेळेस ओबीसीचं आरक्षण मागतो त्यावेळेस ओबीसी येऊ नका मानता ओपनच्या मतदारसंघात तुम्ही करता काय मराठ्यांना याचासुद्धा विचार करावा लागणार आहे आणि यावेळेस विचार केला गावखेड्यातला के सर्वसामान्य मराठा माणूस ही शंभर टक्के आमच्यासोबत आहे हे आता चार दोन माकडं त्यांचं खाते द्या राजकीय नेत्याचं ते जरा पळत आहे इकडून तिकडून पण त्यालाही उद्या सरपंच पदाला पंचायत समिती जिल्हा परिषदला सुद्धा यायचं नेत्याकडून बोलते म्हणजे मी बोललो नेत्याला राग आला आमच्या मराठ्याच्या माकडाला म्हणजे त्याच्याच जातीला खाणार आहे तो सुद्धा घेणार आहे त्यातलं एक आमदार तर असं आहे त्याचं पूर्ण गाव कुणबी निघालं ते माझ्या घर सर्टिफिकेट घेऊन आले जा ते म्हणतो मग लय कल्याण झालं हे निघालं आणि तेच महाकडि मला अटक करा म्हणून विधानसभेत बोलतो म्हणजे ज्या जातीसाठी मी जीवाची बाजी लावून लढतोय त्या जातीचा थोडा तरी स्वाभिमान असला पाहिजे की आपल्या लेकराला देऊन नंतर राजकारण करू मी बोललो नेत्याला राग आला याला आता नेता निवडून आणेन का तुला तुला का देऊ दमन लवभा करीन का तिकडे निवडून आणन तुला मतदान आमचंच आहे ना तुला तू एका मग सांगतो तुला तिथं आता तुम्ही स्वतः मतदानाचा हक्क बजावणार आहात माझ्या मतदानाचा हक्क मी तर कार्यक्रम लावणार आहे भाऊ मी का सोडणार आहे का या मी तर सोडणारच नाही सगळा समाजच सोडणार नाही दादा ही रिअल परिस्थिती गावखेड्यातला विषय वेगळा आहे शहर भागातला विषय वेगळा आहे गावखेड्यातल्या सगळ्या मायबापांचं आत्ताही म्हणणं मी गावखेड्यात जातो त्यावेळेस एवढे वेळेस होता झटका परंतु माझी तयारी पण नव्हती आणि दादा काय असतं राजकारणाचा विषय वेगळा आहे कारण हे नाण्याच्या दोन बाजू आहेत समाजकारण करताना आपल्याला एकमत लागतं आणि राजकारण करताना बहुमत लागतं बहुमताशिवाय तरच गोलाल पडतो कारण भावनेच्या जीवावरती तुम्ही सामाजिक आंदोलन करू शकाल पण भावनेच्या जीवावर तुम्ही राजकारण नाही करू शकत मतात रूपांतर त्याचं झालं पाहिजे आणि विधानसभेला आम्ही ते करतो आतापासूनच तयारी लागलो मी उभा राहणार नाही मला राजकीय स्वार्थ नाहीये मला मराठा समाज माझी जात विकून मला मोठं व्हायचं नाही यावेळेस मी खासदार झालो असतो सगळ्या पक्षांनी मला पाठिंबा दिला सगळ्या जाती धर्मांसुद्धा मग मला आयतो होतो त्यात पगार भेटतो म्हणतात माझ्या आठ आणभि नाही पगार हे रेल्वे फुकट इमान फुकट मोपली बायकून मी दोघ दिल्ली जाऊन गुलाबजामू खाल्ले असते ठीक आहे होतं ना कुणी सोडलं मी लात मारली विधानसभेत सुद्धा आम्ही त्यात उतर पण कार्यक्रम मात्र दाखवणार कारण ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ असे वर्चस्व त्याच्यावर मी कार्यक्रम लावली शिवाय सोडित नाही जर यांनी नाही दिलं ना सहा जून पर्यंत आरक्षण तर पर विधानसभेची तयारी सुरू झाली म्हणून समजायचं होणार जोपर्यंत ते आमच्याशी राजकीय भावनेनं वागत नव्हते तोपर्यंत आम्ही त्यांना सात महिन्याचा वेळ दिलेला माझ्या मी कोणाला सोडत नाही देवेंद्र फडणवीस साहेब कधी बोललो काही सहा महिना नाही त्यांनी आमच्यावर डावराचा सुरुवात केली तुम्हाला कालचं उदाहरण सांगतो आताही नांदेड गेव्हा तालुक्यात सप्त्यामध्ये डिझाईन आलो हो ते हलकी येणारे बिचारे ते दोन दोन तीन तीनशे रुपये कमावणारे बिचारे त्यांच्यावर गुन्हे दाखल महिलांवरती त्या वाघोलीच्या महिलांवर केले नांदेडच्या आणि लातूरच्या महिलांवर गुन्हे दाखल एक महिला तडीपार केली तडीपार ही देशातली पहिली घटना तडीपार लिहिलंय काय त्या नोटीसवरती तडीपार करताना तुम्ही सामाजिक आंदोलन लय करता म्हणून अरे काय भाषा झाली याला काय गृहमंत्री म्हणते तुम्ही काय वागता ही कोणची सोड भावना आहे तुमची लोकांशी वागण्याची तुम्हाला शान वाटायला पाहिजे होती देवेंद्र फडणवीस साहेबांना शान वाटायला पाहिजे त्यांनी कॉलर टाईट करायला पाहिजे होती की एक राज्यात माझा असा माणूस आहे की इमानदारीला रडतोय कुणाला मॅनेज होत नाही फोटो त्यांना कॉलर टाईट करायला पाहिजे होती आमच्याबद्दल त्यांची ही भावना पाहिजे होती आम्हाला अटक करायला बघते यासाठी नियमित कुठं यासाठी झोपले होते म्हणजे माझा हल्ला झाला तेव्हा म्हणजे ज्या पोलिसांनी गोळ्या मारल्या ज्यांनी छातीवरती दगड मारले जिटा मारल्यात त्यांना निलंबित करायचं तर त्यांची बढती केली यांनी मी ती पुरे आठ दिवसात माहिती घेतली सगळ्या पोलिसांची बढती केली ही बक्षीस देणार गृहमंत्री साहेब आणि त्यांना सपोर्ट मुख्यमंत्री देणार मुख्यमंत्र्यांना सात माहितीच वेळ नाही दिला त्यांच्या शब्दाची किंमत नाही केली समाजानं ना। समाज तुम्ही कोणत्या पक्षातून कोणकडे गेल्या समाजाला काय देणं गेलं नव्हतं समाजाला एकच अपेक्षा होती की शिंदेसाहेब आरक्षण देऊ शकते पण ते ज्या दिवशी म्हणले ना लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करत असतो त्या दिवशी मराठ्यांच्या मनातूनच साहेब उतारले आम्ही सांगितलं मर्यादा तोडले तोडले आम्ही करेक्ट कार्यक्रम करत असतो कारण मला गेलं ना माझ्या समाजाशी पण सरकारशी फिरकारशी नाही आणि विरोधी पक्षाला आमूजित नाही आम्ही कोणालाच नाही कारण यांनी कुणीच चांगलं नाही केलं आमचं सगळ्यांनी वाटलं त्यांनी बी सोळा टक्के आरक्षण घातलं आमचं आमच्या आज नोकर वर्ग सुद्धा आमच्या लोकांचा पाठव्या होत नाही शिक्षणात नाहीत आता ते दहा टक्के आरक्षण दिले या आरक्षणामुळे मला इतक्या पोरांनी परेशान केलंय फोन करून त्यांना नोकर भरती सुद्धा पोलीस भरती जाता येत नाही यार कशाला दिलं मग ते आम्ही याच्यासाठी ते नोकर म्हणत होतो मराठा आणि कुंडी एकच आहे या कायद्याच्या बाजूनं आणि सगळ्या स्वऱ्यांच्या कायद्याच्या बाजूनं जो असेल त्याला मराठ्यांनी मतदान करावं हो, परंतु ओबीसीच्या मताची जशी भीती तशी मराठ्यांच्या मताची भीती इथून पुढे वाटली पाहिजे असे पाडा की तो कवाच उभा नाही राहायला पाहिजे निवडणुकीला इतकं बेकार पाडला पाहिजे मोठी संधी नाही नाही समाजासाठी पाडणार आहेत काय आता मी सांगितलंय जो सगळ्या स्वऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनं मराठा आणि कुणबी आहेत या कायद्याच्या बाजूने असत मग तो कोणत्याही पक्षाचा असू द्या त्याला मदत करा पण पाडण्यास सुद्धा मोठा विजय यावेळेस पाडायचं शिका जेणेकरून आपल्या मताची भीती होईल मी आंबेडकर साहेबांना खूप मान मी आंबेडकर साहेबांना खूप मान त्यांचा शब्द मी आंबेडकर साहेबांचा नाही डावलत कधीच कधी डावलत नाही मी आंबेडकर साहेबांचा शब्द कारण ते आमच्या पाठीशी पहिल्या दिवसापासून आणि त्यांनाही समाज समाजा फटका याचा सुद्धा नाही होऊ देणार कोणचा समाज नाही होऊ देणार या निवडणुकीत शंभर टक्के संविधानाच्या चौकटीत बसतय आम्ही त्यांना मानतो सुद्धा बसतंय कारण मराठा आणि कुणबी एक तुम्हाला आता एका शकांना म्हणजे एक मिनिटाच्या आताच सांगतो मंडल कमिशन जे आरक्षण दिलं होतं ते आरक्षण कुठलाही अहवाल त्यांनी स्वतः बनवलेला नाही इंग्रज काळातले अहवाल त्यांनी घेतलेला आहे त्यांनी कोणाला मागास सिद्धही नाही केले मराठ्यांची भारत देशावर अशी जाते की दोनशे वर्षा पूर्वीचे पुरावे मराठ्यांचे शासकीय नोंदीचे सापडले की मराठा कुणबी आरक्षण आहे म्हणून आमच आरक्षण संविधानाच्या कसोटीवर टिकणार आहे आणि सुद्धा सगळे सोयरे शब्द आहे गण गोतानुसार ज्यांच्या ते सगळे सोयरे ज्याच्या नोंदी मिळाल्यात त्या आधारावर त्याला कुणबी प्रमाणपत्राचा लाभ द्यायचा हे सगळं संविधानाच्या चौकटीत टिकतात आणि सरकारची जबाबदारी टिकवणं आमची नाही सरकार आम्ही नाही येत तुम्ही त्याच्यावर अभ्यास केला चार जेजेस तुम्ही त्याच्यावरती बसवले होते आय एस दर्जाचे अधिकारी होते तुम्ही घटनेचे अभ्यासक होते कायद्याचे पण अभ्यासक होते आरक्षणाचे अभ्यासक होते मागासवर्ग आयोगाचे त्याच्यात अभ्यासक होते तुम्ही सगळ्यांना मिळून तो शब्द ठरवलेला टिकवण्याची जबाबदारी तुमची म्हणून आम्ही वाचित सांगितलं होतं गुलालाचा अपमान होऊ देऊ नका तुम्हाला जड जाई आणि तुम्ही जर आता नाही दिलं तर चार जूनलाच मी पुन्हा उपोषण म्हणजे काही मराठ्यांच्या म्हणतो मी तुम्हाला, तुम्हाला यांना गुलालात दंग राहू द्या मला माझा समाज मोठा करण्यात दंग राहायचं मला माझ्या समाजासाठी कोण कोण निवडून आला कोण पडलाय याच्यात माझ्या मराठा समाजाला आनंद नाही पण आम्ही त्याच दिवशी जीवन मरणाची झुंज देणार आहे आणि आठ जून ला महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाला माझी विनंती आहे की नारायणगडावरती ना नऊशे करोडचे कार्यक्रम होतोय मराठ्यांनी एकानं सुद्धा घरी राहायचं नाही माता ना मावल्यांच महापूर आल्यासारख्या मराठी एकदा आपल्या लेकराला न्याय मिळवायचा धन्यवाद तुम्ही आहात मुख्यमंत्री नाही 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 मी भेटत भेटत नाही कोणाला <ुणार>। कारण मी माझ्या समाजाला भेटतो आणि मी काय मैत्री करायला आलेलो नाही मी समाजाला न्याय द्यायला मित्र तो निभायचं असतं बाबा मी लय मोठा झालो असतो मला काही दिलं असतं मला पैसे नको आणि मंत्रिपद म्हणून आता त्यांच्या लोकांनी पैसे वाटले ना तुम्हाला माहित आहे की नाही सांगतो तुम्हाला त्यांनी आता एक डाव टाकला होता चार पाच दिवसात पंधरा लाख रुपये माणूस वदा पटेल एकशे तेवीस गावातले शंभर लोक त्यांना फोटोचे ते म्हणून त्यांनी गेले मुख्यमंत्र्यांची ओढडी पैसे घेऊन आम्हाला चार पाच दिवसात पूर्वी माहिती मिळणार आहे त्यावेळेस तुम्हाला आणखी माहिती देतो आपल्या चॅनलवर तिकडं पैसे वाटायचे पण इमानदार पैसे गेले ते म्हणले हे राहून तुम्हाला खर्चाला खर्चाला पैसे द्यायला लागले तुम्ही आमच्या लोकांना फोडायसाठी पंधरा पंधरा लाख रुपये आणि देणार आला पाच लाख म्हणजे जो देणार आहे त्याला पाच लाख त्याचे तो लई इन्कम झाला ते तर आमच्या गोदापट्यात असं घुसलं पर माणूस पाच लाख म्हणल्यावर कारण पंधरा लाख येणार नाही यायच्यात तेव्हा म्हणलं माया कोणतो पन्नास लाख घेऊन जायन तू ते मुख्यमंत्री उप गृहमंत्री कोण आली आमचे फोडू नाही शकत साहेब तुम्ही तुम्हाला आणखीन बी गृहमंत्र्यांना सांगतो मी तुम्ही माया नादाला लागू नका मी निष्ठावाने इमानदारी मी माझी जात ऐकू शकत नाही तुम्ही माझ्या नादी लागून ना गुढी गोलाबीने प्रश्न सोडवा तुम्ही माझ्या नादाला लागून तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं मला इथून पुढे राजकारणात हलक्यात घेऊ नका मला तिकडे जायचं नाही राजकारणात मला बळच राजकारणात पडायचा प्रयत्न जर गेला तुमचा कायमचा कार्यकर्त्यां मराठा बांधव मुस्लिम बांधव लिंगायत बांधव बारा बाराबोलीदार सगळे आम्ही एकत्र येणार दोन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री केले आमचे सात वयाना काय फरक पडायचा जाऊन द्या सगळ्यात एक चल धन्यवाद